मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर धनंजय तात्या कोरटकर तात्या आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती माननीय श्री श्रीनिवासजी कदम, आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे. आणि जे मान्यवर रोडवरती किंवा साईडला उभे आहेत त्यांना विनंती, महिलाच्या पाठीमागं जागा शिल्लक आहे, चेअर शिल्लक आहे तिथं महिलांच्या पाठीमागं, त्या बाजूला आपण बसून घ्यायला हरकत नाही. जे मान्यवर रोडवरती उभे असतील त्यांना विनंती, आपण महिलांच्या बाजूला त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक उपाध्यक्ष सन्माननीय प्रतीकजी काळे, आपलेही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
इंदापूर विधानसभा मतदारसंघ दोनशे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. दोन हजार एकोणीसला जो निकाल झाला त्या निकालाला सणसर जिल्हा परिषद त्यांनी समोरील उमेदवाराला निवडून दिलं होतं. म्हणजे थोडक्यात आम्ही प्लसमध्ये होतो, पण हा सणसर म्हणजे इंदापूरची राजकीय पंढरी समजली जाती. हाच सणसर जिल्हा परिषद मतदारसंघ मागील झालेला भाऊंचा पराभव त्यांना लीडच्या रूपानं आम्ही त्यांच्या विजयात सिंहाचा वाटा असू एवढं सांगतो, कारण आम्ही नक्कीच त्यांना भरघोसातून लीड देणार आहोत. भाऊंचा विजय हा फिक्स आहे, कारण त्यांचं काम, अनुभव, साहेबांनी टाकलेला विश्वास ही जनता सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही. मान्य श्री भाऊंचा जो अनुभव आहे, प्रदीर्घ अनुभव आणि त्या दूरदृष्टी ठेवून साहेबांनी त्यांची निवड केली. जी साहेबांनी निवड केली आहे ती जनता सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला विश्वास आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला भाऊंना निवडून द्यायचंय, साहेबांचे हात बळकट करायचे, ताईंना साथ द्यायची, महाराष्ट्रात आपला इंदापूरचा आवाज वाढवायचा आहे. म्हणून एवढंच सांगू इच्छितो की साहेबांना निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी बूथ बूथ आपल्या ताब्यात घेऊन, विचारात घेऊन आपल्या बूथवरून कसं मतदानाचं लीड वाढेल हे प्रत्येक गावातील बूथच्या अध्यक्षांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यावेळेस आपलं बूथचं मतदान वाढलं की नक्कीच आपण साहेबांना विजयात चांगलीच मदत करू शकतो. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या बूथवरील लक्ष देऊन जास्तीत जास्त मतदान घडवण्याचा प्रयत्न करावा आणि हर्षवर्धन भाऊच्या तुतारी वाजवणाऱ्या बट बटनासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
हॅलो, धन्यवाद. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अशोक भाऊ कोगरे भाऊ, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर त्यांच्या समेत ज्येष्ठ नेते सन्माननीय कालिदास आप्पा देवकर आप्पा, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहेत सन्माननीय सूर्यवंशी साहेब साहेब आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. यानंतर थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची नम्रपूर्वक विनंती सन्माननीय विशालजी निंबाळकर साहेब, आपण आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं ही नम्रपूर्वक विनंती.
हॅलो, दोनशे.